ही भाजी बनवण्यासाठी मी एक पंपकिन घेतलेला आहे, सुरण, गाजर, 2 टोमॅटो, हा सफेद भोपळा आहे, ही मोठी काकडी, त्याला तवसं पण बोलतात ती आहे, बीटरूट आणि एक बटाटा. आता हे सर्व भाज्यांना आपण बारीक कापून घेणार आहोत. एकदम पातळ असे कापून घ्यायचे. सर्व भाज्या व्यवस्थित मी पातळ अशा कापून घेतलेल्या आहे आणि बीटरूट किसून घेतलेले आहे. आता यांना आपल्याला कुकरमध्ये फक्त एक शिटी देऊन शिजून घ्यायचे आहे. आणि भाज्या शिजवताना त्याच्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा मीठ पण ॲड करायचे आहे. आपल्या भाज्या सर्व बॉईल करून झालेल्या आहेत. ह्याला मी आता एका टोपमध्ये काढले आहे. आता ह्या गरम असतानाच आपल्याला त्यांना स्मॅश करून घ्यायचं आहे. ह्या लगेच स्मॅश होतात बघा, डायरेक्ट चमच्यानेच मी ह्याला स्मॅश करते. सर्व भाज्या व्यवस्थित स्मॅश करून झालेल्या आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता एका कढईमध्ये मी तेल आणि थोडे बटर गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत थोडं शिजवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घेऊया, त्याला पण फ्राय करूया. आलं लसूण पेस्ट फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. आणि टोमॅटोंना पण मऊ होईपर्यंत आपण शिजू देऊया. कांदा टोमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे आणि त्याला पण थोडा आपण स्मॅश करून घेऊया. व्यवस्थित स्मॅश करून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले मसाले ॲड करूया. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे पावभाजी मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद ॲड करूया. आणि मी मसाले छान मिक्स करून घेऊया. घरगुती लाल तिखट अर्धा चमचा ॲड करते, ते पण मिक्स करून घेऊया.
मसाल्यांना छान कलर सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले स्मॅश केलेल्या भाज्या ॲड करूया. आणि मसाल्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून पाणी ॲड करूया. आणि एक 5 मिनटं भाजीवरती झाकण ठेवून आपण भाजीला शिजू देऊया. आपण भाजी चेक करूया. बघू शकता तुम्ही, भाजीला आपल्या मस्त कलर आलेला आहे आणि व्यवस्थित शिजलेली पण आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. आपण भाजी शिजवताना पण मीठ टाकलेले होते, तर मग तुम्ही त्याच्यानुसारच भाजीमध्ये मीठ ॲड करा. आणि ही भाजी चवीला हलकीशी गोडसर लागेल, तर तुम्ही तिखटचं जे प्रमाण आहे ते पण तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. जसं आपलं घरगुती तिखट आहे ते तुम्ही तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आपण भाजीमध्ये लिंबाचा रस टाकूया. एक लिंबाचा रस ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आणि फायनली थोडेसे बटर ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीरीने गार्निश करते. आपली भाजी रेडी आहे. फळभाज्यांपासून बनवलेली पावभाजी तयार आहे. तुम्ही जरूर ट्राय करा, मुलांनाही नक्की आवडेल. आणि रेसिपी कशी झाली मला कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.